हॅलो मैत्रिणींनो, तर Silai course या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मी सुशीला. तर बघा मग मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे ना खूप ताईंची रिक्वेस्ट होती की ताई सिगारेट पॅन्ट म्हणजे ती स्ट्रेट पॅन्ट असते, आपण जसं रेडीमेड कुर्ती वगैरे घेतो, पूर्ण ड्रेस घेतो, तर तशी जी पॅन्ट असते स्ट्रेट पॅन्ट, तर त्या पॅन्टची कटिंग दाखवा. तर आज फायनली आज आपण इथे सिगारेट पॅन्टची इथे कटिंग बघणार आहोत. तर सिगारेट पॅन्टची कटिंग ही खूप सोपी असते, तुम्ही पहिल्यांदा जरी बघितलं तरी तुमच्या लगेच लक्षात येईल. जसं की आपण प्लाझोची कटिंग बघितलेलीच आहे, तर प्लाझोची कशी सोपी एकदम पद्धत आहे आणि पटकन होते, त्याच पद्धतीने सिगारेट पॅन्टची सुद्धा कटिंग आहे, जास्त काही अवघड नाही. तर आता सर्वात पहिल्यांदा म्हणजे इथे मेजरमेंट आपल्याला काय लागणार आहे. आता तुम्ही पॅन्टची उंची तुम्हाला कुठपर्यंत पाहिजे आणि तुम्ही कुठून बांधता तिथून तुम्हाला खाली घ्यायची लेंथ, उंची घ्यायची. तर पॅन्टची उंची घ्यायची, त्याच्यानंतर सीट घेर घ्यायचे आपल्याला, बॉटम घ्यायचं आणि कंबर घ्यायचे. अशा पद्धतीने चार मेजरमेंट लागतात. आता कंबर कशासाठी पाहिजे आपल्या, ज्यावेळेस आपण इलॅस्टिक घेतो तर ते इलॅस्टिकसाठी आपल्याला इथे कंबर लागणार आहे. ओके, तर कमरेचं मेजरमेंट तिथे घ्यायचं आहे आणि तुम्हाला इथे स्क्रीनवरती मी सर्व फॉर्म्युले सहित इथे मेजरमेंट लिहून देणार आहे, तर तुमच्या लगेच लक्षात येईल कशा पद्धतीने मेजरमेंट काढायचे. तसं मी तुम्हाला इथे पण समजावूनच सांगणार आहे, तर तुम्हाला व्हिडिओ कुठेही स्किप न करता एंडिंग पर्यंत बघायचा आहे आणि अगदी सोपी पद्धत सांगणार आहे. सर्वात पहिल्यांदा आपण इथे आता जो कपडा मी घेतलेला आहे त्याची ओळख करून देते. म्हणजे कपडा कोणता नक्की घ्यायचा, सिगारेट पॅन्ट साठी आपण टीचिंगला कॉटनचा कपडा घ्यायचा तर नाही. आता इथे मी जो कपडा घेतलेला आहे तो इथे कॉटन सिल्क कपडा घेतलेला आहे. ह्या कपड्याला इथे तुम्ही बघू शकता हा कॉटन सिल्क कपडा आहे. तर ह्या कपड्याला एका बाजूने शाईन आहे आणि एका बाजूने बिना शाईनचं आहे. तर जी शाईन बाजू आहे ती वरच्या बाजूने असणार आहे आणि बिना शाईनची ती आतमधून असणार आहे. तर ह्या कपड्याला आपल्याला अस्तर लावायची थोडी सुद्धा गरज नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लावू शकता, प्रत्येकाच्या आवडीनुसार, पण परंतु असं आहे की नाही पण लावलं तरी सुद्धा काही प्रॉब्लेम नाही, कारण धुतल्यानंतर ती ऑलरेडी भरलेली भरून जातो तो कपडा. आणि कम्फर्टेबल असं ह्या कपड्यामध्ये आपल्याला सिगारेट पॅन्ट घातल्यानंतर कम्फर्टेबल वाटतं. त्याच्यामुळे तुम्हाला जर सिगारेट पॅन्टसाठी कपडा घ्यायचा असेल तर तुम्ही ह्या पद्धतीचा कपडा तुम्ही घेऊ शकता. तर तुम्ही जिथे होलसेल मार्केट असेल तिथे सहज इझिली भेटतं, फक्त तुम्ही बोलायचं तिथं कॉटन सिल्क कपडा पाहिजे सिगारेट पॅन्टसाठी. शक्यतो तुम्ही दोन ते अडीचच्या दरम्यान हा कपडा घ्यायचा आहे. आता तुमची उंची किती आहे पॅन्टची ते कस्टमरच्या नुसार तुम्हाला घ्यायचं आहे. तर मी इथे जवळजवळ सव्वा दोन इंच मीटर आणलेलं आहे, इथे सव्वा दोन मीटर इथे मी हा कपडा आणलेला आहे. तर तुम्ही अडीच मीटर सुद्धा घेऊ शकता. आता माझ्या उंचीनुसार मी इथे घेतलेला आहे. आता सर्वात पहिल्यांदा आपण इथे मेजरमेंट जाणून घेऊया. आता इथे आपण सर्वात पहिल्यांदा सिगारेट पॅन्टसाठी कोणते मेजरमेंट लागतात, तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला इथे पॅन्टची उंची घ्यायची. ओके, पॅन्टची उंची, आता तुमची पॅन्टची उंची किती आहे ती तुम्हाला तिथे माप घ्यायचं आहे, अडतीस इंच माझी पॅन्टची उंची. त्याच्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे सीट घेर.
सीट घेर घ्यायचं आहे आपल्याला. इथे सीट घेर हे माझं एकोणचाळीस, थोडंसं लूज घ्यायचं आहे, जास्त टाईट घ्यायचं नाही. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे बॉटम, जो पॅन्टीचा खालचा बॉटम असतो तो घ्यायचा आहे. तर इथे मी बॉटम हा माझा जवळजवळ बारा इंचाचा घेणार आहे. तुम्ही इथे थोडंसं लूज पाहिजे असेल तर तुम्ही लूज पण घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे इथे कंबर. तर कंबरचं मेजरमेंट घेताना आपल्याला कुठून घ्यायचं आहे ते मी तुम्हाला प्लाझो पॅन्टमध्ये पण दाखवलं होतं. तर कंबरचं माप घेताना तुम्हाला जिथून आपण पॅन्ट बांधतो तिथून आपल्याला कंबरेचं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर इथे कंबर माझं तेहतीस इंच आहे, त्याच्यातून मला मायनस करायचं आहे तीन इंच, सॉरी इथे प्लसचं चिन्ह दिलं मी, मायनस करायचं आहे तीन इंच. तर इथे माझं मेजरमेंट येणार आहे तीस. तर मला जी इलेस्टिक लागणार आहे ती मी तीस इंचाची घेणार आहे. त्याच्यानंतर आता इथे आपण मेजरमेंट फॉर्म्युला सहित काढणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला इथे पॅन्टच्या उंचीमध्ये आपल्याला वरच्या बाजूने दोन इंच आणि खालच्या बॉटमच्या साईडने दोन इंच मार्जिन ऍड करायची. त्याच्यानंतर आता सीट घेर घेऊया. तर सीट घेरचा पहिला फॉर्म्युला आपल्याला इथे घ्यायचा आहे. फॉर्म्युले लिहून घ्यायचे आहे तुम्हाला. इथे फॉर्म्युला मी असं नाव देते. तर एक नंबरचा आपल्याला इथे काय करायचंय, फॉर्म्युला घ्यायचा आहे सीट घेरचा चौथा भाग. आता सीट घेर किती आलाय, एकोणचाळीस, त्याचा आपल्याला इथे चौथा भाग घ्यायचा आहे. तर इथे माझा चौथा भाग म्हणजे नऊ पॉईंट पंच्याहत्तर येणार आहे, म्हणजे पावणे दहा इंच. त्याच्यामध्ये मला प्लस दोन इंच करायचं आहे. तर माझं इथे मेजरमेंट किती येणार आहे, पावणे बारा इंच. दोन लाईन कमी इथे बारा इंच आपलं येणार आहे. हे झालं एक फॉर्म्युला. त्याच्यानंतर हा दुसरा फॉर्म्युला घ्यायचा आहे. सीट घेर मध्येच आपल्याला दुसरा फॉर्म्युला बघायचा आहे, त्याचा चौथा भाग आपल्याला इथे घ्यायचा आहे. तो येणार आहे आपला नऊ पॉईंट पंच्याहत्तर सेम असणार आहे. आता याच्यामध्ये प्लस आपण हे एकच इंच करणार आहोत. तर पूर्ण इथे आपलं किती बेरीज येणार आहे याची दहा पॉईंट पंच्याहत्तर. अशा पद्धतीने हा एक मेजरमेंट लागणार आहे आपल्याला आणि हा एक. तर इथे आपल्याला दुसरं मेजरमेंट काढायची गरज नाही. तर तुम्हाला याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. ओके, तर आता हे तुमचं लक्षात आलं असेल. हा एक फॉर्म्युला आपला काढला आणि दुसरा फॉर्म्युला, फक्त याच्यामध्ये काय चेंज, याच्यामध्ये दोन इंच प्लस केले, याच्यामध्ये एक इंच प्लस केलं. हे जे मेजरमेंट टाकणार आहोत ते आपण उभ्याने टाकणार आहोत आणि हे जे टाकणार आहोत ते अशा पद्धतीने आडवं टाकणार आहोत. मेजरमेंट टाकताना तुम्हाला सहज समजेल. आता आपण हे मेजरमेंट साईडला ठेवून घेऊया. आता मी इथे कपड्यावरती मार्किंग करते. कपडा मी अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घेतलेला आहे. हे बघा, डबल फोल्ड के, केलेला आहे. त्याच्यानंतर ह्या बाजूने सरळ कपडा आहे की नाही ते बघून घ्यायचंय. मी सरळ इथे मार्किंग करून कट करून घेतलेला आहे. सर्वात पहिल्यांदा आपल्याला दोन इंच, तुमची इलास्टिक किती इंचाची आहे, जर तुमची दीड इंचाची असेल तर तुम्हाला इथे अडीच इंच तरी तुम्हाला मार्जिन सोडायची आहे. जर तुमची एक इंचाची इलास्टिक असेल तर तुम्हाला इथे दोन इंचाची मार्जिन घ्यायची आहे. आता इथे मी वरच्या बाजूने दोन इंचावरती मार्किंग करून घेणार आहे आणि सरळ आपल्याला इथे स्ट्रेट लाईन ड्रॉ करायची आहे. स्केलच्या साहाय्याने आपल्याला स्केलचा वापर करायचा आहे इथे. हे बघा, तुम्हाला इथे सहज दिसणार दोन इंचाची मार्जिन आपण घेतली. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, पॅन्टची पूर्ण उंची घ्यायची. आता पॅन्टची उंची मी इथे अडोतीस इंच घेतलेली आहे. आता इथे पॅन्टची उंची मी अडोतीस इंच घेणार आहे. तर अडोतीस इंचावरती इथे मी मार्किंग करून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर इकडे सुद्धा अडोतीस इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला पूर्ण उंचीमध्ये. ओके, पूर्ण उंची आपण इथे अडोतीस घेणार आहोत. वरचं दोन इंच सोडून नंतर आपण पूर्ण उंची घेतलेली इथे लक्षात घ्या तुम्ही. आता परत आपण इकडे स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेणार आहोत. स्ट्रेट लाईन मी इथे ड्रॉ करून घेतली. त्याच्यानंतर आपल्याला इथे काय करायचंय, परत इथे आपल्याला दोन इंच खालच्या बाजूने फोल्डिंगसाठी लागणार आहे. तर दोन इंचावरती एक मार्किंग करायचं आहे आपल्याला. पूर्ण उंची कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला इथे दोन इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि इथे मी परत एक लाईन ड्रॉ करून घेणार आहे स्ट्रेट. क्लिअर झालं आता इथे आपलं. काही शंका असेल तर परत तुम्हाला व्हिडिओ स्किप करून परत बघायचंय, रिपीट बघायचंय. आता इथे आपल्याला काय करायचंय, जे मेजरमेंट आपण घेतलेले आहे हे बघा दोन इंच ऍड केलेले सीट गिअर मध्ये, ते आपल्याला आडवं मेजरमेंट टाकायचं आहे. इथे मी लिहून देते आडवं मेजरमेंट हे टाकायचंय आपल्याला आणि हे आहे ते उभं टाकायचंय. तुम्ही तुमच्या भाषेमध्ये लिहून घेतलं तरी चालेल, कारण नवीन शिकताना आपल्याला हे प्रॉब्लेम येतं. ज्यांना येतं त्यांचं काही प्रॉब्लेम नाही, परंतु ज्यांना येत नाही तर ते थोडंसं अवघड वाटतं. आता इथे आडवं मेजरमेंट इथे आपलं किती आलं, अकरा पॉईंट पंच्याहत्तर. दोन लाईनचा फारसा इतका फरक पडत नाही, तर तुम्ही इथे बारा इंच घेतलं तरी सुद्धा चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. इथे मी डायरेक्ट बारा इंच घेऊन घेते. थोडीशी आपली पॅन्ट ही लूजच असते. वरची जी मार्जिन आहे तिथे पण स्ट्रेट आपलं दो बारा इंचावरती मार्किंग करून घेऊया आपण. बारा इंचावरती मार्किंग केल्यानंतर दुसरं आपलं जे मेजरमेंट आलंय ते आपलं इथे पावणे अकरा, तर इथे आपण जी मार्जिन होती वरची ती सोडून इथे डायरेक्ट आपण अकरा इंचावरती मार्किंग करून घेऊया. आता दोन लाईनचा मी इतका फारसा विचार केलेला नाहीये आणि काही फारसा पॅन्ट आहे, पॅन्टचं कटिंग आहे, त्याच्यामुळे इतकं डिफरन्स पडत नाही त्याच्यामध्ये. आपण जी सिगारेट पॅन्ट आहे ती जास्त टाईट पण घालत नाही, त्याच्यामुळे जास्त घाबरण्यासारखं काहीच नाही. इतकं मेजरमेंट टाकून झालं आपला. ओके, त्याच्यानंतर इथून आपल्याला काय करायचं, लय बारीक मेजरमेंट असेल, बारीक लेडीज असेल दोन इंच घ्यायचंय, मीडियम असेल तर तुम्हाला इथे अडीच इंचावरती मार्किंग करायचंय, हेल्दी असेल थोडंसं तर तीन इंचावरती मार्किंग करायचंय. हे ऑप्शन मी इथे सांगून दिलेले आहे, दोन, अडीच आणि तीन इंच. आता इथे मी मीडियम आहे त्याच्यामुळे मी इथे अडीच इंचावरती मार्किंग केलं. ओके, अडीच इंचावरती मार्किंग केल्यानंतर इथून आपल्याला काय करायचं, हा शेप अशा पद्धतीने द्यायचा आहे.
डायरेक्ट तुम्ही इथून असा खोलगट भाग द्यायचा नाहीये, नाहीतर इथे टाईट होऊ शकतं सीट घेरमध्ये, खालच्या बाजूने आपल्याला ते टाईट होतं, त्याच्यामुळे तुम्हाला असं शेप द्यायचंय. आता इथे आपण जे अडीच इंच घेतलं तिथून आपल्याला डायरेक्ट इथे सेंटर काढून घ्यायचं आहे. इथे मी सेंटर काढून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथून आपण हे किती घेतलं तर स्ट्रेट इथे अकरा इंच घेतलं तर ते अकरा इंचावरती इकडे मार्किंग करून घेऊया आणि इथं सरळ लाईन ड्रॉ ड्रॉ करून घ्यायचंय, म्हणजे जेणेकरून आपल्याला मेजरमेंट पुढचे टाकण्यासाठी सोपं पडतं. इतकं घेतलं आपण मेजरमेंट. आता हे आपण सेंटर इथं काढून घेतलं, हे किती आलेलं आहे आपलं, तर जवळजवळ साडेसात इंचाला एक लाईन कमी आलेलं आहे. तर इकडे आपण तितकंच मार्किंग करून घेणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे, इथे पण तुम्हाला तसंच मार्किंग करायचं आहे. सेंटर काढून इथे मार्किंग केलं, स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची आपल्याला इथे. सर्वात पहिल्यांदा तुम्हाला नवीन शिकत असेल तर तुम्हाला ड्रॉ करून घ्यायची, जी ड्राफ्टिंग असते ती ड्रॉ करायची आहे. आता इथे सेंटर काढल्यानंतर आपल्याला काय करायचे, जो बॉटम आहे तो बॉटम आपला कितीचा आहे, तर बॉटम इथे बारा इंच घेतला तर बारा इंचावरतीच आपण इथे मार्किंग करून घेणार आहोत. तर बारा इंच कशा पद्धतीने मार्किंग करायचं आपल्याला, बाराचा निम्मा आपला इथे सहा येणार, ओके, सहाचा आपल्याला इथे निम्म करायचंय. तर तीन तीन इंचावरती इथे आपण मार्किंग करणार आहोत. तुम्हाला हा बॉटम थोडा मोठा असेल तर तुम्ही मोठा पण घेऊ शकता. अशा पद्धतीने मार्किंग केल्यानंतर आपल्याला काय करायचंय, इथून हे सरळ मार्जिन आहे तितकं सरळ आपल्याला इथे स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची. स्ट्रेट ड्रॉ केल्यानंतर आपल्याला स्केल घ्यायची आणि हा स्केलचा आपण इथे वापर करणार आहोत. तुमच्याकडे ही स्केल नसेल तर तुम्ही आवर्जून स्केल आणा, म्हणजे ह्या स्केलचा सिगारेट पॅन्ट प्लाझो पॅन्टसाठी कटिंगसाठी खूप म्हणजे महत्वाची असते. आता इथे आपल्याला ही अशा पद्धतीने ठेवायची आहे. ठेवल्यानंतर थोडंसं इथे जवळजवळ अडीच इंचाचा असा गॅप पडतो, तिथवरच आपल्याला हा शेप घ्यायचा आहे, डायरेक्ट इथून घ्यायचा नाहीये. घेतल्यानंतर इथे पॉइंट तयार होतो, तर तो काय करायचा आहे आपल्याला, अशा पद्धतीने हलकसं एखाद लाईनचं दोन लाईनचा असा राऊंड करून घ्यायचा आहे. इथे हा पॉइंट येऊ द्यायचा नाहीये, तो पॉइंट काढून टाकायचा आहे आपल्याला आणि अशा पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे. आता इथे आपली ही कटिंग झालेली आहे. आता आपण इथे कट करून घेणार आहोत. हे झालं आपलं जी फ्रंट बाजूला असणार आहे तो पार्ट आपला इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. ओके, बॅक साईडचं पार्ट अजून आपल्याला इथे कट करायचं आहे. आणि ह्या पॅन्टीसाठी आपल्याला जॉईंट बाजूच लागते असं बिलकुल नाही आहे. तर इथे जे जॉईंट बाजू आहे ती आपल्याला कट करून घ्यायची नंतर. ही जॉईंट बाजू आहे ती मी इथे कट करून घेणार आहे. आता इथून आपल्याला हे कट करायचं आहे. आता हे फ्रंट फ्रंट बाजूला आपला हा पार्ट असणार आहे, म्हणून इथे मी नाव देते फ्रंट. तर हे आपल्याला साईडला ठेवायचं आहे. आता आपल्याला बॅक साईडला जे शीटच्या साईडने असतात तो पार्ट आपल्याला इथे कट करायचा आहे. तर इथे मी कपडा हा बघा अशा पद्धतीने परत आपला ओपन करून घ्यायचा आहे, कारण तो फोल्ड करून ठेवला होता मी. आता इथे परत आपण दोन इंचावरती मार्किंग करणार आहोत. आता हे झालं आपलं बॅक साईडचं ओके. तर इथे परत आपल्याला दोन इंचावरती मार्किंग करायचंय. तुम्हाला मी जसं स्टेप बाय स्टेप पद्धतीने सांगते त्या पद्धतीने तुम्ही फॉलो करा. तुमचं पॅन्टचं जे तुम्ही कटिंग करणार आहेत किंवा तुम्ही प्रॅक्टिस करणार आहे ते बिलकुल चुकणार नाही. सर्वात पहिल्यांदा तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. स्ट्रेट लाईन इथे मी ड्रॉ करून घेतलेली आहे. इथे ऑलरेडी आपलं हे ड्रॉ आहे, ते तेवढा पार्ट आपला वरचा जो एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे तो कट करणार आहोत आपण नंतर. आता जी पॅन्ट आपण इथे फ्रंट बाजूचा पार्ट इथे कट केलेला होता तो जसाच्या तसा इथे ठेवायचा आहे. इथे दोन इंचावरती मार्किंग केली ना तिथे ठेवायचं आहे आपल्याला. आता हे जसंच्या तसं मी इथे ठेवून घेणार आहे. इकडच्या साईडने पण बरोबर ठेवायचं आहे. हे आपले चार पार्ट होणार आहे ते अशा पद्धतीने प्रेस व्यवस्थित हाताने सेट करून घ्यायचंय. आता इथे मी सेट करून घेतलं व्यवस्थित. आता इथे काय करायचंय, आता हे अंतर आपण इथे किती घेतलेलं आहे, अडीच इंच ओके. तर इथून पण आपल्याला हे जे फ्रंट बाजूचा इथे एंड होतो ना आपला, तिथून आपल्याला पुढे अडीच इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि इथे हे अडीच इंच, तर इथे आपल्याला हे एक बॉक्स तयार करून घ्यायचं आहे. सर्वात सोपी पद्धत इथे मी तुम्हाला सांगते. आणि इथून पुढे आपल्याला अडीच इंचावर परत एक मार्किंग करायचं आहे.
थोडंसं कॉटनचा कपडा असेल तर तुम्हाला थोडंसं लूज सोडायचंय, जास्त पण टाईट घ्यायचं नाही. आता हे मार्किंग केल्यानंतर इथून आपल्याला हा एक शेप द्यायचा आहे. बघा मी कशा पद्धतीने शेप देत आहे. दिल्यानंतर आपल्याला इकडे दोन इंचावरती मार्जिन एक्स्ट्रा घ्यायची आहे बॅक साईडने. तर मी दोन इंचावरती इथे मार्किंग करून घेत आहे. फ्रंट पार्ट पासून आपल्याला दोन इंचावरती इथे मार्किंग करायचं आहे. इकडे आपल्याला कुठेही वाढवायचं नाहीये, इकडे जसं आहे तसं सेम आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचंय. आणि खालचा बॉटम आहे तो जसाच्या तसा उंचीला आपल्याला सेम ठेवायचा आहे. घेतल्यानंतर आपल्याला काय करायचंय, स्केलच्या साहाय्याने इथे जसं जसं आपण मार्किंग केलेलं आहे तस तसं इथे आपण जॉईन करत जायचंय आपल्याला इथे. बघा इथे मी मार्किंग करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे काय करायचंय, हे वरच्या बाजूला इथे स्ट्रेट आपली जी मार्जिन आपण एक्स्ट्रा घेतली होती तिथे जॉईंट करून घ्यायचंय आणि इथून आपल्याला ह्या पॉइंट पर्यंत असं तिरकस घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने घेतला. आता आपल्याला फ्रंट बाजूचा पार्ट हा काढून घ्यायचा आहे आणि आता इथे आपण हे बॅक साईडचा पार्ट आहे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. म्हणजे बॅक साईडला सीट वरती आपला हा पार्ट येणार आहे, तो फ्रंट बाजूला येणार आहे. आता इथे आपण का वाढलं तर बॅक साईडचा जो आपला सीटचा आकार असतो त्याच्या हिशोबाने आपण इथे हा वाढीव काढत असतो आणि उंचीला सुद्धा हा एक्स्ट्रा घेतो. जर आपण इथे उंचीला घेतलं नाही तर तो परफेक्ट अशी सिगारेट पॅन्ट आपल्याला बसत नाही. आता इथे आपण हे कटिंग करून घेणार आहोत. कटिंग करताना अशा पद्धतीने इथून कट करायला सुरुवात करायची आहे.
फक्त आपला इकडे जो रुंदीचा लेंथ म्हणजे कपडा आहे तोच उरलेला आहे, जास्त आपला इथे उरलेला कपडा नाहीये. तर अशा पद्धतीने हा बॅक साईड आणि हा आपला फ्रंट साईड. आता इथे मी ओपन करून दाखवते कशा पद्धतीने आपलं परफेक्ट इथे कटिंग झालेलं म्हणजे झालेलं आहे ते तुम्हाला लगेच समजेल. आता जो आपला खालचा बॅक साईडचा पार्ट आहे तो आपल्याला इथे ओपन करून घ्यायचा आहे. तो जॉईंट आहे तर तो जॉईंट आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे, कारण आपले चारही पार्ट हे ओपन असतात, कोणताही पार्ट आपला इथे जॉईंट नसतो. सो मी अशा पद्धतीने इथे व्यवस्थित परफेक्ट असं कटिंग करून दाखवलेलं आहे, तुम्हाला इथे चेक करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये समजलं असेल आणि काही शंका असेल तर तुम्ही परत मला विचारू शकता. तर इथे आपली परफेक्ट अशी कटिंग झालेली सिगारेट पॅन्टची. तर उंची कशी घ्यायची वगैरे ते मी तुम्हाला आता लगेच दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात इथे येईल की कशा पद्धतीने उंची घ्यायची, कमरेचं मेजरमेंट कशा पद्धतीने घ्यायचं आणि बॉटम तुम्हाला किती ठेवायचं ते तुमच्यावर डिपेंड आहे. ओके, तर मैत्रिणींनो इथे आता आपण सिगारेट पॅन्ट कट केली, परंतु बऱ्याच ताईंना मेजरमेंट माहिती नसेल कसं घ्यायचं, तर ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा तुम्ही पॅन्ट कुठून बांधता, ओके, तर तिथून तुम्हाला टेप पकडायचं आहे. आता इथून घेतल्यानंतर तुम्हाला उंची जी घ्यायची तर तो तुम्हाला सिगारेट पॅन्ट आपली खूप लॉंग नसते, तर ती आपली पॅन्ट इथपर्यंत असते, तर इथपर्यंत तुम्हाला मेजरमेंट घ्यायचंय. ओके, हे बघा, तर अशा पद्धतीने आता मी इथे कॉटनचं आहे, प्रॉपर उंची माझी सदतीस आहे, परंतु कॉटनचा फॅब्रिक असल्यामुळे तो धुतल्यानंतर थोडंसं आकसणार आहे, म्हणून मी इथे एक इंच वाढवून घेतलेले आहे. जर तो कपडा आकसला नसता तर मी सदतीस प्रॉपर उंची घेतली असती. अशा पद्धतीने इथे आपली ही उंची घेतलेली. त्याच्यानंतर आपल्याला सीट घेर घ्यायचं आहे, तर जसं प्लाझो पॅन्ट मध्ये आपण सीट घेर घेतला होता तसंच आपल्याला इथे सीट घेर घ्यायचंय. हे बघा, सीट घेर घेतलं, जास्त टाईट नाही पकडलेलं मी, तर सीट घेर आहे माझं इथे एकोणचाळीस इंच घेतलेलं आहे मी सीट घेर. आता इथे बॉटम कशा पद्धतीने घ्यायचं, तर बॉटम आपण इथे आहे ना अशा पद्धतीने तुम्हाला किती लूज पाहिजे त्याच्यावर डिपेंड आहे. तर इथे बॉटम आवडीप्रमाणे घ्यायचं आहे, कारण सिगारेट पॅन्टचं प्रत्येकाचं बॉटम हे प्रत्येकाच्या चॉईसनुसार. तर इथे मी बारा इंच घेतलेलं आहे, तुम्ही थोडंसं लूज पण ठेवू शकता, तेरा इंच चौदा इंच अशा पद्धतीने. तर मी बॉटम घेतलेला आहे. त्याच्यानंतर कमरेचं मेजरमेंट, आता कंबर जिथून तुम्ही उंची स्टार्ट केली आहे तर तिथेच कंबर इथून घ्यायचंय. आपण जसं ब्लाऊज मध्ये घेतो तसं तुम्हाला कमरेचं मेजरमेंट पॅन्ट मध्ये घ्यायचं नाहीये. तर कमरेचं मेजरमेंट मी इथून घेणार आहे, जिथे पॅन्ट बांधते तिथून घेणार आहे.
ती इथे माझं तेहतीस इंच आहे आणि कमरेचं मेजरमेंट हे थोडंसं व्यवस्थित, जास्त लूज घ्यायचं नाहीये, नाही तर मग लूज होणार आहे. तसं आपण इलॅस्टिक लावणार आहे त्याच्यामुळे ती लूज होण्याची शक्यता तर बिलकुलच नाहीये. तर अशा पद्धतीने तेहतीस इंच माझी कमरेचं मेजरमेंट येणार आहे. तर ह्या पद्धतीने सिगारेट पॅन्टसाठी आपलं मेजरमेंट लागणार आहे. आणि अजून एक मेजरमेंट म्हणजे इथे आपलं याचं पण मेजरमेंट लागतं आपलं, परंतु ते आपण फॉर्म्युला वापरून मेजरमेंट काढलेले आहे, त्याच्यामुळे याचं आपल्याला मेजरमेंट घ्यायची काही सुद्धा गरज नाही, कारण आपण फॉर्म्युला वापरून इथे व्यवस्थित परफेक्ट असं मेजरमेंट काढलेलं आहे, त्याच्यामुळे इथलं मेजरमेंट ते ऑलरेडी व्यवस्थित परफेक्ट असं येऊन जातो. जो सेंटर काढलेला आहे त्याच्यामध्ये परफेक्ट आपलं इथे मेजरमेंट झालेलं आहे, त्याच्यामुळे आपलं इथलं मेजरमेंट घेतलं नाही तरी सुद्धा काही हरकत नाही. तर मी तो मेजरमेंट वापरतच नाही. अशा पद्धतीने चार मेजरमेंट लागतात आपल्याला आणि कशा पद्धतीने मेजरमेंट घ्यायचं ते तुम्हाला सांगितलेलं आहे. व्हिडिओ तुम्हाला समजला असेल, काही शंका असतील तर परत तुम्ही विचारू शकता. याचं टीचिंग आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा तुम्ही कटिंग आणि मेजरमेंट फॉर्म्युले वगैरे व्यवस्थित समजून घ्या. तर व्हिडिओ समजला असेल आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती ज्या कोणी ताई नवीन असतील तर सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलवरती तर नक्की सबस्क्राईब करा. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.